एम जी शाह विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली व रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमानं सायकल वितरणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून शालेय समिती एम जी शाह विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबलीचे बाबासाहेब पाटील होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे सुदर्शन एडवान होते. कार्यक्रमाची सुरुवात सुमधुर अशा मंगलाचरणानं झाली. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांनी दीपप्रज्वलनानं केली. स्वागत प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेतला. प्रमुख अतिथींचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. अतिथी मनोगतामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे सुदर्शन एडवान यांनी का- सायकल वितरण उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाकडे जाण्यास नवी गती मिळेल ही आनंदाची बाब आहे. रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरतर्फे अशा सामाजिक उपक्रमांना नेहमीच प्रोत्साहन देत राहू, असं मत त्यांनी व्यक्त केलं. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सायकल वितरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. इयत्ता पाचवी ते बारावीच्या एकूण एकशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे, खजिनदार रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे राजेंद्र चौगुले, event chairman rotary club of जयसिंगपूरचे सागर अडगणे, सदस्य रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे प्रकाश निटवे, सदस्य रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे जितेंद्र पाटील, सदस्य रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे शीतलकुमार पाटील. आभार तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई यांनी मानले. या कार्यक्रमासाठी व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले, ग्रंथालय विभाग प्रमुख दीपक चौगुले यांचं सहकार्य लाभलं. अध्यापक, अध्यापिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आशुतोष भनवाडे व प्रदीप धोत्रे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजून विनोद शिंगे.